प्रकरणी सर्वंकष चौकशीचे आदेश जे ते देण्यात आले. पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश महानगरपालिका आयुक्त इक्बाल चहल यांनी दिले. उपायुक्त प्रभाकर प्रभात रहांगदळे याबद्दलची चौकशी करणार आहेत. पुढील मुद्द्यांवरती हा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले. ड्रीम मॉल प्रकरणी मधील आगीचं नेमकं कारण काय? मॉलमध्ये सनराईज रुग्णालयाला आवश्यक ती परवानगी दिली होती का? परवानगी दिली नसल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करणे, अग्निसुरक्षा पालनाबाबतच्या उपाययोजना करण्यात काही त्रुटी राहिल्या होत्या का? अग्निशमन कार्यात काही त्रुटी होत्या का? भविष्यात अशा घटना होऊ नये म्हणून शिफारसी सुचवणे. या आगी प्रकरणी प्रभात रहांगदळे हे चौकशी करणार आहेत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी.
आपल्यासोबत रांदळे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, या आगीची चौकशी सरकारने लावली आहे, काय सांगाल?
आमचे जे ऑनरेबल कमिशनर साहेब आहेत त्यांनी तो चौकशीचा अहवाल, जो पण चौकशीचा इन्व्हेस्टिगेशन काय इलिगलिटीज होती, पुढे अशा घटना घडू नये म्हणून काय करावं याच्याबद्दल सविस्तर अहवाल जो आहे त्याच्यासाठी पंधरा दिवस झालेले. आजचा पहिला, अजूनही आग आजच आता थांबली आहे म्हणून मॅसेज आहे. या पंधरा दिवसामध्ये आम्ही अहवाल सादर
काही दुकानदारांचं म्हणणं आहे आमचा जो माल आहे तो किती जळाला आहे हे बघायला परवानगी मिळावी.
ते इथले जे डेप्युटी चीफ फायर ऑफिसर आहे ते कॉल घेतील, किती हजार्डस आहे आतमध्ये आणि कोणावर इंजुरी वगैरे होऊ नये आणि त्याच्या अनुषंगाने काय काय प्रकारे कोणत्या प्रकारची तत्परता घ्यायला लागेल आणि कशा प्रकारे लोकांना आतमध्ये सोडता येईल हे ते तिथले जे हे आहेत पोलीस आहेत त्यांना निदर्शन देतील त्याच्यानंतर.
नक्कीच या ठिकाणी राज्य सरकारने चौकशी लावली आहे आणि लवकरच हा अहवाल दिला जाईल असं रांदळे यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रफुल्ल साळुंखे, News eighteen Lokmat, Mumbai.
तर एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पंधरा दिवसात सर्व आढावा घेतला जाईल. बरेच महिने मॉल बंद होता. ज्यांचं रुग्णालय होतं त्यांच्याकडे लायसन्स होल्डर ते होते का, त्यांच्याकडे लायसन्स होतं का, याबाबतची चौकशी केली जाणार असल्याचं महापौर किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
एफ आय आर घ्यायचं हे केलेले आहे. तसंच भांडूपचा आपण आपले प्रभात रहांगदळे जे उपायुक्त आहेत आपत्कालीन व्यवस्थेला त्यांना आपण ते दिलेलं आहे. येत्या पंधरा दिवसात त्यांनी आपल्याला सगळा आढावा दिला पाहिजे. मग त्या ह्याच्यामध्ये मॉलमध्ये मला असं कळलं की बरेच महिनोन महिने तो मॉल बंद होता. जे काही चालू होतं ते लायसन होल्डर होते का, का ते असेच काम करत होते? आणि कोविड नाईन्टीन कोरोनाचा प्रसार वाढल्यानंतर या गोष्टीला परवानगी दिली गेली. तसं पाहायला गेलं तर मॉलवर हॉस्पिटल असता कामा नये या मताशी मी आहे.
यानंतर वेळ झाली एका ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.